मागच्या भागात आपण पाहिले, शिवम म्हणतो, देवाने प्रत्येक माणसाच्या हृदयात एक जागा बनवलेली असते, एक खास कोपरा. आणि माझ्या हृदयात जिथे प्रेमासाठी जागा होती तिथे तू अगदी परफेक्ट बसलीस. तुझे गुण, तुझे दोष, सगळं काही त्या जागेत अगदी माफक बसलं, कारण ती जागा तुझ्यासाठीच बनलेली होती. दुसरं कोणीही तिथे बसू शकत नाही. कितीही सुंदर असो, कितीही हुशार असो, पण तुझ्यासारखं कोणीच नाही. शिवमने सांगितल्यावर अयांशीने त्याच्याकडे पाहिलं, फक्त त्याच्याकडे. म्हणजे माझ्या हृदयात देवाने ही प्रेमाची जागा बनवायला विसरला वाटतं, कारण माझ्या मनात कोणी बसतच नाही. अयांशी हसत म्हणाली, जणू स्वतःवरच विनोद करत होती. काय, जिशानही फिट नव्हता का? शिवमने जणू तिचं गुपितच पकडलं. अयांशी गडबडली. नकळत ती सत्य बोलून गेली होती. ती शांत झाली आणि नजर खाली झुकवली. मी त्याच्यावर कधीच प्रेम केलं नव्हतं. मी फक्त तुझ्यापासून दूर राहण्यासाठी त्याच्याशी लग्न करायला निघाले होते. अयांशीने जणू स्वतःचा गुन्हा कबूल केला. मला माहिती आहे, खूप आधीपासून तू त्या जागेत कोणीतरी बसवायचा प्रयत्न करत होतीस, जी जागा तुझ्या मनात माझी होती. आणि पाहिलंस ना, आज मी तिथे अगदी फिट बसलोय. शिवम आत्मविश्वासाने म्हणाला. एक्सक्यूज मी, काही फिटविट नाही झालं तुम्ही. अयांशीने पटकन त्याचा निषेध केला. तू मानली नाहीस तरी मी फिट झालोयच, शिवम ठामपणे म्हणाला. अयांशी फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. त्याच्या डोळ्यात आत्मविश्वास होता, प्रेम होतं, मस्ती होती. अयांशीने पटकन दुसरीकडे वळून पाहिलं. पाहिलंस, जर तुला माझ्याशी खरंच प्रेम नसलं असतं तर तू माझ्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली असतीस की मी फिट नाही, पण तू तर चेहरा फिरवून उभी राहिलीस, म्हणजे कुठेतरी कबुली आहे तुझ्या मनात. शिवमने तिला चिडवत म्हटलं. हो, नाहीये प्रेम. अयांशीने त्याची शंका फोल ठरवायला वळताच तिचे गोड नाजूक ओठ अचानक शिवमच्या ओठांवर होते. अयांशीच्या डोळ्यात आश्चर्य होतं. हे इतकं अचानक घडलं होतं की तिला काहीच कळलं नाही. तिचा श्वास थांबला होता आणि जेव्हा सावरली तेव्हा डोळे आपोआप बंद झाले. शिवम तर आधीच त्या क्षणात हरवला होता. त्याचे हात अयांशीच्या कमरेभोवती घट्ट होते. अयांशीचे हात शिवमच्या टी शर्टवर घट्ट दाबले गेले. ते दोघे एकमेकांमध्ये पूर्णपणे हरवले होते. काही क्षण त्यांच्या श्वासांमध्ये गुंतले आणि झपाटले गेले. शिवमने अखेर आपल्या ओठांना अयांशीच्या ओठांपासून सोडून दिले. दोघांचे डोळे अजूनही बंद होते. श्वासांची बेजबाबदार अवस्था स्पष्ट दिसत होती. ते दोघे एकमेकांना असेच लपेटलेले उभे होते. शिवमने आपले हात अजूनही काढले नव्हते आणि अयांशीच्या हातात काही हालचाल होईना. वाढलेल्या धडकनांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. शिवमने हळूच अयांशीच्या दिशेने पाहिलं आणि ठीक त्या क्षणी अयांशीची नजर शिवमकडेच होती. दोघांच्या नजरा एकमेकांमध्ये अशा भिडल्या की त्यांनी सर्व काही विसरून टाकलं. ते दोघे एकमेकांच्या डोळ्यांमध्ये प्रत्येक भावना वाचण्याचा प्रयत्न करत होते आणि जसे शिवमचं वाचन आधी पूर्ण झालं, त्याने अयांशीच्या डोळ्यातून सर्व भावना वाचल्या. त्याने अयांशीच्या डोळ्यात पाहत तिला आपल्या बाहूपासून उचलून घेतलं आणि घराच्या आत जाऊन गेला. अयांशी त्याच्या डोळ्यात बघत काही न बोलता त्याच्या बाहूंमध्ये लपेटली आणि शांतपणे त्याच्यासोबत आली.
शिवमने अयांशीच्या शरीराला बेडवर ठेवले आणि त्याचवेळी तिच्यावर झुकला. अयांशीने आपले डोळे बंद केले. शिवम तिच्या लाल चेहऱ्यावर प्रत्येक ठोका चुमत गेला. अयांशीने काही विरोध केला नाही. आज ते दोघे आपले संबंध पूर्ण करण्यास गेले होते. सकाळी शिवम झोपेतून जागा झाला आणि त्याचं लक्ष अयांशीच्या अंगावर पडलं, जी त्याच्या बाजूला झोपली होती. तिचे सिल्की ब्राऊन केस गोंधळले होते. ती खोल झोपेत होती. तिच्या लांब घनदाट पापण्यांमुळे गालांवर सावली पडली होती. ती तशाच शिरच्छेद करीत त्याच्या बाजूला झोपलेली होती. शिवमने पुढे जाऊन तिच्या मस्तकावर किस केला. अयांशी हळूच हलली आणि पुन्हा झोपली. शिवमच्या ओठांवर हसू वळले. रात्री त्याला माहीत नव्हतं की त्याची शरारत किती पुढे जाईल. रात्री अयांशीच्या डोळ्यात जो जज्बा होता त्याने शिवमला सर्व विसरायला लावलं. उठ, शिवमने तिच्या गालावर किस करत म्हटलं. अयांशी आपल्या गालावर त्याच्या ओठांचा स्पर्श जास्त वेळ जाणवताच तिने पटकन डोळे उघडले आणि बसली. आ! ती उठल्यावर तिचं डोकं शिवमच्या वाकलेल्या चेहऱ्यावर लागलं. शिवमच्या तोंडातून आह आवाज आला. शिवमने पटकन आपल्या नाकावर हात ठेवला. जास्त वेदना तिथेच झाली होती. सॉरी सॉरी, दाखव कुठे लागलं? अयांशी त्याच्याकडे झपाट्याने गेली आणि त्याचे हात काढायला लागली. शिवमने हात हटवला. अयांशी त्याच्या जखमेचे परीक्षण करत होती. जास्त दुखतंय का? अयांशीने त्याच्या चेहऱ्याकडे पाहत विचारले. तिच्या आवाजात लाज होती. शिवम तिच्या काळजीने हसला. हो, खूपच जास्त दुखतंय. शिवमने तिच्या कमरभोवती हात घालून तिला स्वतःकडे खेचत म्हटलं आणि तिच्या नजरेत खेळत पाहायला लागला. अयांशी आता आपल्या पोझिशनचा अनुभव घेत होती. ती शिवमची टी शर्ट परिधान करून त्याच्या शरीराच्या नाजूक त्वचेकडे चिकटली होती. अयांशी जी आधीच चिंतित होती, आता घाबरत तिचा श्वास जोरात घेत होती. लाजेमुळे तिच्या पापण्या खाली झुकल्या होत्या. शिवम तिच्या लाजऱ्या चेहऱ्यावर पाहत होता. आजची सकाळ तर इतिहासाच्या पानांवर नोंदली जावी लागेल. सर्वांना घाबरवणारी अयांशी आज स्वतः घाबरलेली आहे. शिवमने तिच्या कानाजवळ आपले ओठ नेऊन हसत सांगितलं. अयांशीने आपली पापणी उचलली आणि स्वतःला नॉर्मल करण्याचा प्रयत्न केला. उठ, ऑफिससाठी उशीर होईल. अयांशी आपला आत्मविश्वास परत मिळवून त्याच्याकडे पाहून म्हणाली. ठीक आहे, उठतो, पण एक रिश्वत हवी आहे. शिवमने जणू काही डील केली. कशी रिश्वत? अयांशीने चेहऱ्यावर चिन्ह घालून विचारलं. किस, शिवम म्हणाला आणि तिच्या गालावर चुमलं. नंतर तो हसत हसत थांबला आणि सरळ बाथरूममध्ये गेला. अयांशी त्याच्या या वागणुकीला आश्चर्यचकित होऊन मागे उभी राहिली. अयांशी आता शांत आणि समजूतदार झाली होती. तिला आता कोणत्याही प्रकारची लाज वाटत नव्हती. तिला असं वाटत नव्हतं की ती शिवमच्या हक्काला वंचित करत आहे. शिवम खरंच तिच्या हृदयात समरस होऊन गेला होता. म्हणूनच तिने आनंदाने स्वतःला त्याच्या हवाली केलं. शिवमसोबत राहून तिने त्याला चांगल्या प्रकारे ओळखलं होतं. आता तिच्या हृदयात शिवमसाठी वाजणारी घंटी ऐकू येत होती, जी तिने आवडूनही दुर्लक्ष केली नाही.
शिवमची जी एक वाईट प्रतिमा तिच्या मनात तयार झाली होती ती आता साफ झाली होती. पण कुठेतरी तिला जिशानसाठी वाईट वाटत होतं. तरी तिने त्याला समजून दिलं की तो भूतकाळ होता, त्याला तिथेच राहू द्यावं, तेच उत्तम. शिवमने तिच्या हृदयाच्या प्रत्येक कोपऱ्यात आपली प्रेमळ भावना भरली होती. त्याने तिला मान दिला, तिचा आदर राखला. त्याने तिला त्या सर्व संबंधांची देणगी दिली जी तिला अपेक्षित होती. तो आता इथे राहत नाही. खूप वर्षांपूर्वी तो हे घर आपल्याला विकून गेला होता. समोर उभ्या व्यक्तीने शिवम आणि अयांशी यांना वरून खाली पाहत सांगितलं. अयांशी आणि शिवमच्या चेहऱ्यावर गंभीर उदासी आली. तुम्हाला माहीत आहे का तो कुठे गेला? शिवमने पुन्हा प्रश्न केला. नाही, आम्हाला माहीत नाही. तुम्ही कोण आहात? समोर उभ्या व्यक्तीने विचारलं. अयांशीने तिथे उभं राहणं जड झालं. तिने आपल्या अश्रूंना थांबवायचं आणि तळक तळक गाडीमध्ये बसली. शिवमही त्या व्यक्तीला उत्तर देत अयांशीच्या मागे धावला. अयांशी, तू... शिवम तिच्या जवळ जाऊन म्हणायचा, पण अयांशीने त्याला अडवलं. घरी चल आता, अयांशीने कडकपणे सांगितलं. तिच्या डोळ्यांमध्ये न जाणे कोणत्या भावना आल्याने गुलाबीपणा आला होता. शिवमने तिला एक नजर पाहिली आणि नंतर गाडी चालवण्याच्या सीटवर बसला. आज अयांशी आणि शिवम अयांशीच्या घरात आले होते. अयांशीने ठरवलं होतं की ती माफी मागून सर्व काही ठीक करण्याचा प्रयत्न करेल आणि इतक्या वर्षांमध्ये कदाचित तिच्या काका काकूंनी तिला माफही केलं असेल. पण इथे आल्यावर तिला कळालं होतं की ते आता इथे राहतच नव्हते. तिच्या आत काहीतरी तुटलं. अयांशीचं काहीच समजून घेत नव्हतं की तिला कोणाला दोष द्यावा, शिवमला, जिशानला की स्वतःला. आणि सर्वांच्या तुलनेत तिला शिवमच दोषी वाटला. जर त्या रात्री जिशानचा अपघात नाही झाला असता, जो तिच्या मते शिवमच्या कृत्यांमुळे झाला होता, तर तिने हे सर्व काही केले नसते. आणि जर हे काही झालं नसतं तर तिने कधीच आपल्या घराला सोडून गेली नसती. जे काही तिचा स्वभाव होता, चांगला, वाईट किंवा खूप वाईट, तरीही तिच्या मनात परिवाराचं स्थान होतं. गेल्या 3 वर्षांमध्ये तिला परिवाराचे महत्त्व समजून आले होते. कसंही असो, परिवार म्हणजे परिवारच असतो. छत मातीचं असलं तरी तेच आपला आसरा असतो आणि तिने स्वतःचा आसरा नष्ट केला होता. अयांशी, कृपया तू हिंमत हारू नकोस. आपण... शिवमने बोलायला सुरुवात केली, कारण अयांशीच्या डोळ्यातील ओलसरपणाने त्याला खूप वेदना दिली होती. त्याला आजवर कधीही अयांशी रडताना दिसली नव्हती. काहीही झालं तरी ती कधीच रडली नव्हती. पण आज तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि त्याला खूप चांगल्या प्रकारे माहीत होतं की त्यामध्ये काही कारण तोही आहे. मला काहीही बोलायचं नाही शिवम, प्लीज. अयांशीने आपला संयम गमावून रागाने मागे ढकलत सांगितलं. तिला न जाणे काय थांबवत होतं. दुसऱ्या वेळी ती कधीच थांबत नव्हती. ती बेधडकपणे बोलत होती आणि नेहमीच तंतोतंत बोलत होती. आज तिच्या भावना तिच्या शब्दांपेक्षा जास्त भारी पडल्या होत्या. ती खिडकीतून बाहेर उडणाऱ्या दृश्यांकडे नजर गढवून बघत होती. शिवम शांत झाला. तो जाणत होता की यावेळी त्याने काही बोलून काही साधता येणार नाही.
मी काय करू? माझ्या हृदयातील भावना मला ही परवानगी देत नाहीत की मी शिवमला सोडून पुढे जाऊ आणि त्याच्यासोबत राहताना मी त्यालाच प्रत्येक गोष्टीसाठी दोष देत असते. माझं काका काकू सोबतचं नातं कधीच इतकं चांगलं नव्हतं की त्यांच्यासाठी मी शिवमच्या प्रेमाला खोटं ठरवावं. पण हृदयात शिवमविषयी राग ठेवून आणि त्यालाच दोषी मानून राहणंही माझ्यासाठी तितकंच अवघड आहे. आणि जिशानसोबतही अन्याय झाला होता, त्यासाठी मी माझं मन खूप कठीणाईने तयार केलं होतं. पण आता या मनाचं काय करू, ज्यामध्ये शिवमसाठी प्रेमाची आग लागलेली आहे. त्याला सोडून जगणं आता माझ्यासाठी कदाचित शक्य नाही. बरोबरच म्हणाला होता शिवम, प्रेमावर कुणाचं नियंत्रण नसतं. ही ती आग आहे जी लावायची म्हटली तर लागत नाही आणि लागली की कधीही विझत नाही. ही आग आता अयांशीच्याही मनात विझत नव्हती. जितकी ती विचार करत होती तितकीच अधिक गोंधळत चालली होती. तिथं शिवमलाही अयांशीची शांतता हैराण करत होती. त्याला कळतच नव्हतं की तिच्या मनात नेमकं काय चाललंय. ती त्याच्यापासून थोडीशी दूर, थोडीशी हरवलेली होती. शिवमने अनेकदा अयांशीसोबत बोलायचा प्रयत्न केला होता, पण काहीच निष्पन्न झालं नव्हतं. रीनाजी आणि शरद साहेबांनीही तिला खूप समजावलं होतं. त्यांच्या मते अयांशी उदास आहे कारण तिचं घर, कुटुंब आता उरलेलं नाही. पण खरी कारणं शिवम काही अंशी समजू शकला होता. काही दिवस अत्यंत शांततेत गेले. अयांशी स्वतःला पूर्वीसारखं करायचा प्रयत्न करत होती. तिलाही जाणवत होतं की तिच्यामुळे घरात एक उदासी आहे, पण ती कितीही प्रयत्न केला तरी ती आधीसारखी होऊ शकत नव्हती. उद्या संध्याकाळी एक पार्टी आहे, येणार का तू? अयांशी शांतपणे सोफ्यावर बसून मॅगझिनच्या पानांमध्ये गुंतलेली होती. शिवमने तिला विचारलं. माझा मूड नाही आहे, तू जा, मी तुझे कपडे रेडी करून ठेवते. अयांशीने एक नजर शिवमकडे टाकत म्हटलं आणि पुन्हा मॅगझिनवर नजर खेळवली. शिवम शांत झाला. ती काही दिवसांपासून अशीच वागत होती. काम करत होती पण एखाद्या मशीनसारखी. शिवमनं काहीच बोलला नाही. तो शांतपणे झोपून गेला. अयांशीने त्याला झोपताना पाहिलं तर तिला जाणवलं की कदाचित तिने त्याला दुखावलं आहे. पण लगेच मनात हाच विचार आला, त्यानेही तर मला दुखावलंय आणि तेही अनेकदा, अजून अधिक खोलवर. पण आता विषय होता मनाचा. मी संध्याकाळी तयार राहीन, अयांशीने थोडा ठाम आवाजात म्हटलं. ओके. शिवम तिच्याकडे पाहून हसला. त्याच्या या हास्याला उत्तर देत अयांशीनेही एक फिकट हसू ओठांवर आणलं. आज अयांशीने मेहरून रंगाची साडी नेसली होती. तिचे ब्राऊन केस तिने खुले ठेवले होते. हलका मेकअप आणि डार्क लिपस्टिकसह ती फारच सुंदर दिसत होती. शिवमच्या नजरा तिच्यावरून हटत नव्हत्या, पण तो काही बोलला नव्हता. अयांशीनेही त्याची ही शांतता ओळखली होती, कारण अशा वेळी त्याच्या खोड्यांना ऊत आलेला असायचा. पण आज तो शांत होता. या उदासीला कारण कोण होतं? शेवटी ते दोघं पार्टीला पोहोचले. कुठल्याशा मुलाचा वाढदिवस असावा असं अयांशीने बाहेरच्या डेकोरेशनवरून अंदाज लावला. शिवमने तिचा हात धरला. अयांशीने चकित होऊन पाहिलं. शिवम हसत होता. अयांशीनेही हसून उत्तर दिलं.
ते दोघं आत शिरले. कोणाचा बड्डे आहे? अयांशीने चालता चालता शिवमला विचारलं. चला ओळख करून देतो, शिवमने म्हटलं आणि अयांशीचा हात धरून एका बाजूला गेला. शिवमने एका माणसाच्या खांद्यावर हात ठेवला आणि तो माणूस जसा वळला अयांशी चकित झाली. तो जिशान होता. त्याच्या मांडीवर अंदाजे एका वर्षाचा मुलगा होता. Hello sir. Ayanshi, thank you for coming. जिशानच्या चेहऱ्यावर एक सुंदर हास्य होतं. अयांशी फक्त अचंबित होती. त्याच्या चेहऱ्यावरून जाणवत होतं की जणू त्याला माहिती होतं की ती येणार आहे. हॅपी बर्थडे चॅम्प, शिवमने त्या छोट्या मुलाचे फुगलेले गाल हलकेच स्पर्श करत म्हटलं. अयांशी शेवटी हसून त्या मुलाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ लागली. हा माझा मुलगा आहे, अयान. जिशानने हसत अयांशीला ओळख करून दिली. अयांशी अचंबित होती आणि कुठेतरी थोडीशी सुखावलीसुद्धा. तिने शिवमकडे पाहिलं. शिवम तिच्याकडेच बघून हसत होता. कोण आलंय? अयांशी अजून पाहतच होती की मागून एक ओळखीचा आवाज आला. ती वळली तर समोर सारा उभी होती. जशीच्या तशी, फक्त चष्मा तोच होता आणि वजन थोडं वाढलेलं. सारा? अयांशी तिच्याकडे पाहून हसतच तिच्याकडे गेली. तिला साराला इथे पाहून खूप आनंद झाला. खूप दिवसांनी तिच्या चेहऱ्यावर खरी आनंदाची झलक दिसली होती. सारानं तिला पटकन मिठी मारली. सारासुद्धा अयांशीला पाहून खूप आनंदी झाली होती. तू इथे कशी? ओ हो, सॉरी, ऑफिसमधले सगळेच आले असतील, अयांशीने विचारलं आणि लगेच उत्तरही स्वतःच दिलं. सारा फक्त हसली आणि जाऊन जिशानच्या शेजारी उभी राहिली. अयांशी फक्त बघत राहिली, चकित होऊन. Don't tell me, तू याच्याशी लग्न केलंय? अयांशीने साराकडे बघून आश्चर्य आणि आनंदाच्या मिश्र भावनेने विचारलं. हो मॅडम, या दोघांनी 1.5-2 वर्षापूर्वी लग्न केलंय आणि ते करून देणारे आम्हीच आहोत, शिवमने अयांशीची प्रतिक्रिया बघून मजा घेत म्हणाला. सारा आणि जिशान दोघेही मनापासून हसले. अयांशीच्या काहीच लक्षात येईना की ती काय बोलेल. ती फक्त हसत होती कारण तिला आनंद होत होता त्यांच्यासाठी, पण ती थोडी अचंबितही होती कारण तिला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्या रात्री तुझा फोन कट झाल्यानंतर मी माझ्या मित्राला फोन केला आणि तिथेच माझं लक्ष विचलित झालं. माझी गाडी समोरून येणाऱ्या ट्रकला धडकली. त्याच्या पुढचं मला काहीच आठवत नाही, जिशानने अयांशीकडे बघत तिला सांगितलं. अयांशी फक्त शांतपणे ऐकत राहिली. केक कट झाल्यावर अयांशी बाल्कनीकडे आली. तिला तिथे जरा शांतता मिळत होती. तेवढ्यात जिशानही तिच्या मागून आला. तिला म्हणाला, जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी स्वतःला हॉस्पिटलमध्ये सापडलो. समोर शिवम सर आणि सारा होते. सरांना तिथे पाहून मी चकित झालो होतो, पण जेव्हा त्यांची अडचण ऐकली तेव्हा मी सुन्न झालो. ते तुला शोधत होते. त्यांनी मला ही गोष्ट म्हणून सांगितली कारण कदाचित त्यांना आशा होती की तू मला फोन करशील, पण तू एकदाही केला नाहीस. शिवम सर दोषी नाहीत अयांशी. दोष कदाचित तुझा असेल किंवा तुझाही नसेल. हे सगळं फक्त नशिबाचे खेळ आहेत.
खरं सांगायचं तर तुझ्या जाण्यानंतर एक गोष्ट खूप चांगली घडली. माझ्या आयुष्यात सारा आली. तिने त्या काळात माझी खूप काळजी घेतली. मला एवढं प्रेम दिलं की मी भारावून गेलो. त्यावेळी मला कळालं की मला तुझ्यावर खरं प्रेम नव्हतं, फक्त आकर्षण होतं. खरं प्रेम म्हणजे काय हे मला साराच्या माध्यमातून कळालं. सारा कधीपासून मला पसंत करत होती आणि मी तिला तुझ्यासारखी वाट बघायला लावली नाही. घरच्यांनी लग्नाला विरोध केला, पण सरांनी त्यावेळीही खूप मदत केली. आम्हाला एकत्र आणण्यात त्यांचा मोठा वाटा होता. आणि बघ ना, आज आम्ही खूप सुखी आहोत. आमचं एक सुंदर जग आहे. आता माझ्या मनात तुझ्यासाठी काहीच उरलेलं नाही. आता माझ्या हृदयात फक्त सारा आहे आणि माझा मुलगा अयान. हीच माझी संपूर्ण दुनिया आहे. जिशाननं हे बोलून अयांशीकडे पाहिलं, जिच्या चेहऱ्यावर धुरकट भाव होते. त्या क्षणी तिच्या मनात काय चाललं होतं हे ओळखणं फार कठीण होतं. शिवम, मी. अयांशी खोलीत शिवमसमोर उभी राहून शब्द तोळत जोळत होती. ती लाजलेली होती, अपराधी वाटत होती. क्षमा मागायची होती, पण शब्द साथ देत नव्हते. शिवमनं तिला पटकन मिठीत घेतलं. अयांशी, मी तुला यासाठी घेऊन गेलो नव्हतो की मी निर्दोष आहे हे दाखवायचं होतं, की तुला अपराधी वाटावं असं काही करून तुला गिल्टमध्ये टाकायचं नाही. मी तुला फक्त यासाठी घेऊन गेलो होतो की तू पाहावंस, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. आज जिशान त्याच्या आयुष्यात सुखी आहे तुझ्यामुळे. जर तू त्या रात्री तो निर्णय घेतला नसतास तर तो सारासोबत नसता, तुझ्यासोबत असता, एका अशा नात्यात जे अर्धवट होतं. माझा हेतू फक्त तुला हेच दाखवायचा होता. तुला लाजवण्याचा, अपराधी वाटण्याची काही गरज नाही. शिवमने तिला आपल्या छातीशी धरत असं बोलला. I am sorry. फक्त आत्ता नाही तर त्या 3 वर्षांच्या दुराव्याबद्दलही जे मी तुला दिला. चूक माझी होती. मी कधीच सत्य जाणून घेतलं नाही आणि तुला दोष देत राहिले. आणि आज जर ही गोष्ट समोर आली नसती तर कदाचित मी तुला आयुष्यभर दोष देत राहिले असते. माफ कर. अयांशी शिवमच्या छातीवर डोकं टेकवत रडत म्हणाली. श्श्श, शांत हो आता. मला तुझे अश्रू अजिबात आवडत नाहीत. मला तुझा रागावलेला चेहरा आवडतो. शिवमनं तिला हलकसं दूर करत तिचे अश्रू पुसले. तू मला आधी का नाही सांगितलं सगळं? अयांशीच्या मनातला प्रश्न शेवटी ओठांवर आलाच. कारण मला तुझ्यावर दडपण आणायचं नव्हतं. स्वतःला निर्दोष दाखवून तुला माझ्याकडे खेचायचं नव्हतं. मला फक्त एवढंच हवं होतं की तू स्वतःहून माझ्याकडे यावंस, बिनधास्त, गिल्ट न ठेवता. शिवमनं तिच्या चेहऱ्याकडे पाहत उत्तर दिलं. अयांशीने त्याच्याकडे पाहिलं. पुन्हा एकदा तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिने नजर खाली झुकवली आणि हो, मी तुझे काका काकू कुठं आहेत तेही शोधले. आपण उद्या तिथं जाऊया. शिवमने तिला आणखी एक बातमी दिली. अयांशीने आपल्या ओलसर पापण्या उचलून त्याच्याकडे पाहिलं. शिवम फक्त तिलाच पाहत होता. ती आनंदाने भारावून गेली आणि हलकसं मान हलवत त्याच्याकडे पाहू लागली. काही क्षण ती त्याचं तसंच निरीक्षण करत राहिली.
काय झालं? आज खूप भारी दिसतोय का मी? शिवमनं खोडकरपणे विचारलं. असं काही नाही आहे. अयांशीने पटकन नजर वळवली आणि ड्रेसिंग टेबलपाशी जाऊन उभी राहिली. ती आपल्या कानातले झुमके काढू लागली. खूप निर्दयी आहेस खरंच. कधीतरी प्रेम जाहीरपणे दाखवायचं असतं बरं का? शिवमने बनावटी रागाने तक्रार केली. अयांशीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. ती त्याच्याकडे वळली आणि त्याच्या गळ्यातली टाय पकडून ओढली. शिवम तिच्याकडे झुकला. त्याच्या डोळ्यात प्रश्न होते आणि थोडी आश्चर्याची झलकही. अयांशीने हलक्याने त्याचे ओठ स्पर्शले. जसजशी ती दूर होऊ लागली, शिवमनं तिला घट्ट पकडलं आणि आपल्या ओठांनी तिचे ओठ अलगद मिटून घेतले. हा तो क्षण वाया घालवू इच्छित नव्हता. काही क्षणांनी त्याने तिला हळूच मोकळं केलं. खूप धोकेबाज आहेस तू, अयांशीने डोळे मिटून त्याच्या कपाळाला कपाळ लावून हसत म्हटलं. तर मग का केलं प्रेम अशा धोकेबाजावर? शिवमनं हसत विचारलं. कारण प्रेमावर कधीही जोर चालत नाही, अयांशीने त्याच्याकडे पाहत उत्तर दिलं. शिवमही हसून गेला. 6 महिन्यांनंतर. कॉंग्रॅच्युलेशन्स मिस्टर चोप्रा, तुमची पत्नी प्रेग्नेंट आहे. डॉक्टरने अयांशीचे रिपोर्ट्स पाहून शिवमला आनंदाची बातमी दिली. शिवमच्या चेहऱ्यावर आनंदाने उजळून आलेलं हास्य होतं. अयांशी लाजून मान खाली घालून बसली. Thank you so much doctor, शिवमने आनंदात म्हटलं. आनंदामुळे त्याचा आवाज थरथरत होता. हा हॉस्पिटल नसतं तर त्याने अयांशीच्या ओठांचं चुंबनच घेतलं असतं. पण स्वतःला सावरत त्याने तिचा हात पकडला आणि तिला घेऊन बाहेर आला. ओ अयांशी, मी तुला सांगू शकत नाही की मी किती खुश आहे. तू मला माझ्या आयुष्याची सर्वात मोठी आनंदाची गोष्ट दिलीस. Thank you so much, शिवमने गाडीत बसल्यावर तिच्याकडे वळून म्हटलं आणि तिच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन घेतलं. अयांशी फक्त त्याच्या आनंदात भरभरून हसली. मलाही खूप आनंद होतोय. आई बाबा खूप खुश होतील ना? आणि कायरा पण, हो ना? अयांशीने विचारलं. हो अगदीच. चला लवकर घरी जाऊया, त्यांना ही बातमी सांगूया, शिवमने आनंदाने म्हणत गाडी पुढे चालवली. घरात जेव्हा सगळ्यांना कळालं तेव्हा सगळे खूप खुश झाले. रीनाजी तर अयांशीच्या आनंदातच भरून वाहत होत्या. शरद साहेबही खूप आनंदी होते. कायराला कळाल्यावर ती दुसऱ्याच दिवशी अयांशीला भेटायला आली. तीही खूप खुश होती आणि होणारच ना, शेवटी ती आत्या होणार होती. ती एक मस्त वेळ घालवून संध्याकाळी आपल्या घरी परतली. हे घे, हे खा, शिवमने संत्री सोलून तिच्यासमोर ठेवलं. अयांशीने त्याच्या प्रेमावर हसून त्याच्याकडून संत्र्याची फोड उचलली आणि हळूहळू खाऊ लागली. शिवम, तुला काय हवं आहे, मुलगा की मुलगी? अयांशीने संत्र्याच्या फोडी नीट करत करत विचारलं. असं आहे की देव जे देईल तेच माझ्या हृदयाचा तुकडा असेल, पण मनात आहे मुलगी हवी, अगदी तुझ्यासारखी, बोल्ड आणि ब्युटिफुल, शिवम तिच्या शेजारी बसत म्हणाला. अयांशी हसली. आणि ऐक ना, मी नाव पण ठरवलं आहे. मुलगा झाला तर समर आणि मुलगी झाली तर समायरा, शिवमने हसत सांगितलं. छान आहेत नावं, पण दोघांची नावं एसनेच का? अयांशीने त्याच्याकडे वळून विचारलं.
कारण बघ ना, तुझं नाव एने आहे, माझं एसने, तर मला एस आवडतो ना, मग आमची मेजॉरिटी होईल. शिवमने आपलं लॉजिक तिला सांगितलं. ओ खूप दूरपर्यंत विचार केलास, अयांशीने कौतुकाने म्हटलं. पाहिलंस ना? शिवमने आपली कॉलर वर उचलली. बस बस, फार उडू नकोस. मध्येच नसेल कोणी, पण बाजूला कोणीतरी होती ना? अयांशीने त्याला खाली उतरवलं. काय? कोण आहे ग बाजूला? माझ्या आयुष्यात फक्त तूच होतीस, तू आहेस आणि तूच राहशील, शिवमने थोडंसं गोंधळून बोलला. खोटं बोलू नको, मी स्वतः ऐकलं आहे आणि पाहिलंही आहे, अयांशीने थोडंसं रुसलेल्या सुरात म्हणाली. काय पाहिलं आणि काय ऐकलं? शिवम आता पूर्णपणे सावध झाला होता. त्याला कळत नव्हतं अयांशी काय म्हणते. त्या दिवशी, पार्टीच्या दिवशी, जेव्हा कंपनीचा 25वा वाढदिवस होता, मी पाहिलं होतं की तू कुणाला मारत होता आणि तू म्हणालास की त्याने तुझ्या आयुष्यावर हात घालायचा प्रयत्न केला आणि अजून बऱ्याच गोष्टी, की तू त्याचं डोकं फोडशील असं काहीसं. अयांशीने त्याला आठवण करून दिली. शिवमला अचानक त्या रात्रीचं सगळं आठवलं. अच्छा, त्या दिवशी तू पाहिलं होतंस हे? शिवमने थोडं आश्चर्याने विचारलं. हो, मी माझी साडी ठीक करत होते आणि रेस्ट रूमकडे चालले होते तेव्हा ऐकलं आणि पाहिलं. तर सांग ना आता, कोण होती ती आयुष्य? अयांशीने कमरेवर हात ठेवत बायकोच्या एकदम खास अंदाजात विचारलं. शिवम तिच्या त्या अंदाजावर हसला. तसं ती होती नाहीये, ती आजही आहे माझ्या आयुष्यात, शिवमनं मुद्दाम तिला चिडवत म्हटलं. अयांशीने त्याच्याकडे रागाने कटाक्ष टाकला. कोण आहे ती डायन? ती रागाने म्हणाली. शिवमचं हे वाक्य तिला अजिबात आवडलं नव्हतं. ती डायन तर सासरी गेली आहे, पण खरं सांगू का, मला खूप इच्छा होती की तुझी आणि कायराचं नणंद वहिनीवाले भांडणं व्हावीत. तू तिला डायन म्हणावं आणि ती तुला चुडेल, शिवमने मजा घेत हसत सांगितलं. काय? कायरा? अयांशीने चकित होऊन विचारलं. हो, कायरा. त्या दिवशी एक माणूस कायराला इजा पोचवायला आला होता आणि अगदी शेवटच्या क्षणी मी त्याला पकडलं. पार्टीचा मूड खराब होऊ नये म्हणून त्याला बाजूला घेऊन जरा खबरदारी घेतली होती, शिवमनं सगळं स्पष्ट केलं. ओह बरं, पण तो होता तरी कोण आणि कायराला काय इजा पोचवायची होती त्याला? अयांशीने विचारलं. बिझनेस रायवल होता. कायराच्या माध्यमातून मला ब्लॅकमेल करायचा प्लॅन होता त्याचा, पण वेळेत गोष्ट हाताळली गेली, शिवमने शांतपणे सांगितलं. तसं तू स्मार्ट आहेस बरं, अयांशीने शेवटी मान्य केलं. मग कधीतरी आपल्या या स्मार्ट नवऱ्याचं बक्षीस तरी दे, शिवमने खोडकरपणे म्हणाला. तोंड धुवून ठेव, अयांशीने हसत म्हणाली आणि झोपायला गेली. हरकत नाही, मी स्वतःहून घेतो, शिवमने हसतच तिच्या गालावर एक गोड चुंबन दिलं. खूप वाईट आहेस तू, अयांशीने बनावटी रागाने म्हटलं. जसा आहे तसाच, पण आता तुझाच आहे, शिवमने म्हणत तिला आपल्या मिठीत घेतलं. अयांशीनेही शांत मनाने डोळे बंद केले. यानंतर त्यांना एक गोडशी मुलगी झाली आणि त्यांचं आयुष्य सुखी समाधानाने पुढे चालू राहिलं. तर आपली ही कथा इथे संपली आहे. आशा आहे की तुम्हाला आपली मन तुझ्या वाटेवर ही कथा आवडली असेल. ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.